नमस्कार मित्रांनो, नाराज पदाधिकाऱ्यांना रोखण्यासाठी ठाकरे गटाची मोठी धडपड. काय आहे ही धडपड, आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या सेनेला गळती लागल्याचं आहे. एकीकडे भाजप, आता दुसरीकडे शिंदेची सेना ठाकरेंच्या पक्षांमध्ये नाराजगी असलेले नेत्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. या नाराजांना रोखण्यासाठी कुठेतरी स्थानिक नेते कमी पडत असल्याचं आता ही गळती रोखण्यासाठी थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे मैदानात उतरणार असल्याचं बोललं जातं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील ठाकरेंच्या सेनेत असलेले 5 माजी नगरसेवक नुकतेच भाजप प्रवेश केला आहे. त्यानंतर हडपसर परिसरातील काही पदाधिकारी देखील शिंदेच्या सेनेत दाखल झाले आहेत. 2 माजी आमदार आणि आणखी काही ठाकरे सेनेत पदाधिकारी लवकरच शिंदे यांच्या सेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचा दावा देखील करण्यात येत आहे. पुण्यातील ठाकरे सेनेची ताकद आणखी कमी होत असल्याने आगामी महापालिका निवडणुकीसाठी ही धोक्याची घंटा होऊ शकते. त्यामुळे स्थानिक पदाधिकारी या नाराजांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. नेत्यांची नाराजगी दूर करण्यात कुठेतरी स्थानिक पदाधिकारी कमी पडत असल्याने नुसतंच काही स्थानिक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेत पुण्यामध्ये येण्याची विनंती केली होती. आता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात उद्धव ठाकरे हे पुण्यामध्ये येऊन शाखा प्रमुख यांना भेटणार आहेत. त्यामुळे पक्षाला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत असलेले नाराजांना स्थानिक पदाधिकारी साहेब येणार आहेत, हे तुम्हाला भेटणार आहेत असं सांगून रोखण्याचा प्रयत्न करत आहेत. पुण्यातील शहर प्रमुख आणि इतर प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत मंगळवारी पुण्यात ठाकरे सेनेची बैठक झाली होती. बैठकीत उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्याबाबत आढावा घेण्यात आला. पुण्यामध्ये ठाकरे सेनेचे तब्बल 21 शाखा आहेत. या शाखांमधील काही ठराविक शाखांना उद्धव ठाकरे भेट देणार आहेत. त्यानंतर सर्व शाखा प्रमुखांची ते संवाद साधणार आहेत. या माध्यमातून पक्ष संघटनेला नवीन ऊर्जा देऊन आगामी महापालिका निवडणुकीसाठी सज्ज करण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांचा असणार आहे. दुसरीकडे शिंदेचे देखील मिशन पुणे लॉन्च केले असून ठाकरे यांच्या सेनेतील नाराज आणि काँग्रेसमधील नाराज नेत्यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न शिंदेच्या शिवसेनेकडून देखील करण्यात येत आहे. त्यामुळे आगामी काळातील ठाकरे विरुद्ध शिंदे हा संघर्ष पुण्याच्या मैदानात देखील पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.